सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शकुंतला काकू ही बँड बाजा घेऊन रत्नपारख्यांच्या घरासमोर येते. तर त्या बँड बाजाच्या आवाजाने काकू ही दरवाजा उघडते आणि समोर सर्व आता वाजंत्री तिथे आलेले असतात. तर काकू ही आजूबाजूला बघते, तेव्हा पाठीमागून शकुंतला ही काकू समोर येते. तर इकडे रत्नाकर आणि राणीसुद्धा बाहेर आलेले असतात. तर त्या आता ढोल ताशांचा आवाज ऐकून बेडरूममध्ये असलेले अन्वीला मोठा धक्का बसतो. अन्वी विचार करते की ओ my God, आता हा वयस्कर माणूस आत्ताच माझ्यासोबत लग्न करायला आला की काय, असे म्हणत आता अन्वीने डोक्याला हात लावलेला असतो. इकडे आता शकुंतला ही काकू समोर येते आणि बँड बाजाला हात करते. तर लगेचच बँड बाजा वाजायचा थांबतो आणि शकुंतला आता काकूकडे बघू लागते. शकुंतला काकू म्हणते की शकुंतला देवी बोलली ना ते करून दाखवतेच आणि मी माझा शब्द पाळला आणि मी माझ्या लेकाच्या लग्नाचा विषय आता बंद केला आहे. त्यानंतर आता शकुंतला काकू पेढ्याचा बॉक्स काकूच्या हातावर ठेवत म्हणते की आमदारीनबाई घ्या हे पेढे घ्या आणि समद्यांचं तोंड ब गोड करा. शकुंतला म्हणते की माझ्या मुलाचं लग्न आहे तेव्हा सगळ्यांचं तोंड गोड करा आमदारीनबाई. कसं आहे ना, आवटींच्या तोलामोलाचं खानदान आहे आमचं, तेव्हा ही बातमी द्यायला आम्ही वाजत गाजत इथे आलो. शकुंतला म्हणते की तुमच्या नातीचं लग्नाचं काय झालं आणि तुमच्या नातीच्या लग्नापेक्षा आमच्या मुलाचं लग्न लवकर होणार. तेवढ्यात आता शकुंतला काकू म्हणते की वाजवा रे वाजवा आणि बँड बाजावाले वाजवू लागतात. तर पुन्हा आता काकू ही हात करत बँड बाजावाल्यांना थांबवते आणि शकुंतला देवी समोर येत म्हणते की तू एक लक्षात ठेव, माझ्यासुद्धा नातीचं लग्न ठरलंय आणि त्याचे तू सुद्धा हे पेढे घे, असे म्हणत तोच पेढ्याचा बॉक्स आता काकू ही शकुंतला समोर धरते. काकू म्हणते की माझ्यासुद्धा नातीचं लग्न ठरलं, पण मी शब्द जिथे वापरायचे ना तिथेच वापरते, मी कांगावा करत नाही. आणि असे म्हणत काकू पुन्हा बँड बाजाला वाजवायला सांगते. तेव्हा पुन्हा बँड बाजा थांबवत काकू म्हणते की चला एकतर बरं झालं. तर लगेचच शकुंतला देवी म्हणते की चला गंगेत घोडं आलं. शकुंतला काकू म्हणते की तुमच्या नातीचं लग्न ठेवलंय आणि ठरलं सुद्धा आमदारीनबाई, तेव्हा मी तुम्हाला एक मोलाचा सल्ला देते, तुम्ही तुमच्या नातीवरती लक्ष ठेवा, नाहीतर ती तुम्हाला कधी तोंडावर पाडील ना याचा काही भरोसा नाही. इकडे आता सिंधू आणि राघवला कोंडून ठेवलेले असते. तर राघव सिंधूला समजावतो की काही होणार नाही, काही जरी झालं तरी अन्वीचं लग्न हे आयुषसोबतच होईल. सिंधू म्हणते की अहो आपण लॉकमध्ये आहोत आणि काकू काहीही करू शकतात, त्या अन्वीचं लग्न त्या माणसाबरोबर सुद्धा लावून देऊ शकतात. राघव म्हणतो की असं काहीच नाही होणार आणि अन्वीचं लग्न त्या माणसाबरोबर मी होऊ देणार नाही, असे राघव आता सिंधूला बोलतो.
इकडे आता अन्वीने डोक्याला हात लावलेला असतो आणि ताबडतोब अन्वी ही आयुषला फोन करते. तर आता अन्वी म्हणते की कुठे आयुष तू? तर आयुष म्हणतो की सगळं काही ठीक आहे ना अन्वी? तर अन्वी म्हणते की काकूने माझं लग्न एका वयस्कर मुलासोबत ठरवलंय. तर आयुषला मोठा धक्का बसतो. अन्वी म्हणते की आत्ताच ते बँड बाजावाले घेऊन आलेत आणि माझ्या घरासमोर आता बँड बाजा वाजतोय. आयुष घाबरतो. आयुष म्हणतो की हे बघ बेब, प्लीज तू त्या ओल्ड मॅनसोबत लग्न करू नको, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. आयुष म्हणतो तुला माहिती आहे का, आई साहेबसुद्धा माझं लग्न ठरवण्यासाठी गेल्यात आणि मला ते लग्न करायचं नाही आहे बेब. अन्वी म्हणते की आयुष, हे सगळे लोक आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत, मॅच्युअर्ड आहेत, तरीसुद्धा यांना आपलं प्रेम कसं नाही कळत. आयुष म्हणतो मला सुद्धा तेच म्हणायचं आहे. आयुष म्हणतो की रुक्मिणी काकू आणि माझ्या आईसाहेबांनी जर त्यांचं भांडण बाजूला ठेवून मॅच्युरिटी दाखवली आणि कॉम्प्रोमाइज केलं तर सगळ्यांसाठी किती बरं होईल. तर आता अन्वी म्हणते की आयुष, आपण एक काम करू ना, आपण पळून जाऊन लग्न करूयात ना, म्हणजे सगळा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होईल. तेव्हा आयुष म्हणतो मी सुद्धा हाच विचार केला होता, पण रुक्मिणी काकू आणि आईसाहेब यांचे पॉलिटिकल कनेक्शन किती स्ट्रॉंग आहेत हे तुला चांगलंच ठाऊक आहे. आयुष म्हणतो लग्न होण्या अगोदरच ते आपल्याला पकडतील, मग काय करायचं? तेव्हा आयुषचे ते बोलणे ऐकून अन्वी पटकन फोन कट करते. इकडे आता राघव हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असतो. तर सिंधू म्हणते बाहेर कोणी दिसतंय का ते बघा ना. तर आता राघव हा पडदा बाजूला करून बाहेर बघतो आणि म्हणतो की बाहेर तर कोणी दिसत नाहीये. तर आता इकडे राघव हा दरवाजा खडखड वाजू लागतो आणि मागे पुढे करू लागतो. तेवढ्यात दरवाजाची कडी निघून दरवाजा उघडतो. सिंधू लगेचच आभार मानत म्हणते की thanks God, आणि राघव तुम्ही आता खाली जाऊन बघा काय चाललंय ते, आणि मी आता अन्वीच्या खोलीत जाऊन बघते अन्वी काय करते ती. असे म्हणत आता राघव खाली जातो. तर आता सिंधू ही अन्वीच्या खोलीकडे धाव घेते. तर आता लगेचच सिंधू ही अन्वीच्या रूममध्ये येते, पण अन्वी तिथे नसते. डोक्याला हात लावत सिंधू म्हणते कुठे गेली ही मुलगी? तर आता सिंधूचे लक्ष कॉम्प्युटरच्या त्या टेबलवर ठेवलेल्या चि चिठ्ठीकडे जाते आणि सिंधू आता ती चिठ्ठी घेऊ लागते. इकडे आता रत्नाकर हा राजश्रीला म्हणतो की काकू खूप चुकीचं वागू राहिली. तर राजश्री म्हणते की ही शकुंतला बाईसुद्धा काही कमी नाही. तेवढ्यात राघव पळत पळत तिथे येत म्हणतो की बाबा. राघव म्हणतो की बाहेर कोण आलं होतं? तेव्हा रत्नाकर म्हणतो की शकुंतला काकू आल्या होत्या की त्यांच्या मुलाचं लग्न ठरलं म्हणून. तेव्हा राघव म्हणतो की ढोल ताशे घेऊन? तर रत्नाकर म्हणतो हो. तर आता राघव म्हणतो की ओ गॉड, आणि हे सर्व कठीण होऊन बसलंय. तर रत्नाकर म्हणतो खरंचच. राजश्री म्हणते की या दोघींच्या मोठ्यांच्या भांडणापायी दोन मुलांचा आता लॉस होतोय. राजश्री म्हणते की वहिनींचा योगो कसा आहे तुला माहिती आहे ना राघव, आता हे लग्न कसं थांबवायचं आहे? तर राघव म्हणतो मी सुद्धा तेच विचार करतोय आणि काही जरी झालं तरी हे लग्न थांबवायलाच हवं, असे आता राघव सर्वांना सांगतो. राजश्री म्हणते की ती शकुंतलाबाई आमंत्रण देऊन काकूला डिवचून गेली. तर आता राघव म्हणतो की मी काकूला बोलू का? तर राजश्री म्हणते की त्याचा काय उपयोग होणार आहे आता. तर आता इकडे सिंधू ही अन्वीने लिहून ठेवलेली ती चिठ्ठी आपल्या हातात घेते आणि वाचते. त्यामध्ये लिहिलेले असते की आजी I love you Ayush.
माझं आयुषवर खूप प्रेम आहे आणि आयुषपासून मी दुसऱ्या कुणासोबतसुद्धा लग्न करू शकत नाही आणि त्याचा विचारही करू शकत नाही. पटकन आता सिंधू ही बाहेर येते आणि राघवला म्हणते काकू कुठे आहे? तर राघव म्हणतो काकू बाहेर आहे. सिंधू म्हणते मी आलेच आणि सिंधू आता काकूकडे जाते. तर आता सिंधू ही बाहेर येऊन काकूला म्हणते की काकू मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. तर काकू म्हणते मला नाही बोलायचं. तेव्हा सिंधू आता काकूचा हात धरून आता काकूला बेडरूममध्ये घेऊन येते आणि दरवाजा बंद करते. काकू म्हणते काय करते सिंधू तू हे? काकू म्हणते काय करते ती सिंधू? तर सिंधू म्हणते काकू तुम्ही काय करताय? तर लगेचच बोट करत काकू म्हणते की सिंधू मला या स्वरात बोलायचं नाही बरं का तू. काकू म्हणते मला इथे कशासाठी आणलं, उगाच मला अक्कल शिकू नकोस. सिंधू म्हणते की त्या अगोदर मला तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही अन्वीच्या आजी आहेत ना, मग तुम्ही अन्वीचं लग्न तिच्या वयाच्यापेक्षा वयस्कर माणसाबरोबर कसं ठरवू शकता? सिंधू म्हणते की हे सगळं तुम्ही राखीताई आणि योगेश भाऊजींना सांगितलं का? काकू म्हणते मला त्याची काही गरज वाटली नाही. तर सिंधू म्हणते कशी गरज वाटली नाही? काकूला सिंधू म्हणते की उद्या जर तुमच्या हट्टापायी अन्वीने जर तिच्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर तुम्ही काय करणार आहात? तुम्ही हे सगळं राखीताईपासून लपून ठेवणार आहे का? तर काकू म्हणते की अन्वी असं काहीच करणार नाहीये सिंधू. काकू म्हणते की अन्वी असं काहीच करणार नाही. तर सिंधू म्हणते की हे वाचा आणि सिंधू ती अन्वीने लिहिलेली चिठ्ठी काकूला दाखवते. तेव्हा काकू ती चिठ्ठी वाचते. त्यामध्ये अन्वीने लिहिलेले असते की आयुष सोडून मी दुसरं कुणासोबत लग्न करण्याचा विचारही करू शकत नाही आजी. अन्वीने लिहिलेले असते की आजी हे मी तुला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तुझ्या फिलिंग्ज माझ्या या लग्नापेक्षा खूप इम्पॉर्टंट आहेत. तुझं स्टेटस तुला जास्त इम्पॉर्टंट असल्यामुळे तू माझं लग्न आयुषसोबत करणार नाही, कारण मी लग्ना अगोदर प्रेग्नंट आहे, म्हणूनच आजी मी एक आज डिसिजन घेतल्याचे आता अन्वीने लिहिलेले असते. अन्वी म्हणते की त्यासाठी आता मला हे बेबी नको. आणि अन्वी लिहिते की जर आजी मी प्रेग्नंटच राहिली नाही तर हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. अन्वी म्हणते की मी ठरवलंय आजी, यापुढे मी फक्त माझ्या करिअर करिअरवर फोकस करणार आहे. अन्वी म्हणते की मी म्हणते की मी आणि आयुष आता इंडिपेंडंट होऊ आणि मगच आम्ही लग्न करू आणि त्यावेळेस तुम्ही आणि आयुषची आई मला अडवू शकणार नाही. हे सर्व वाचल्यानंतर आता सिंधू ही काकूला म्हणते की कळलं का आता काकू? सिंधू म्हणते की तुमच्या या हट्टीपणामुळे अन्वीने एवढा मोठा टोकाचा निर्णय घेतलाय काकू. सिंधू म्हणते की मी तुम्हाला हजारदा सांगितलंय, राखीताईच्या बाबतीत तुम्ही जी चूक केली तीच चूक तुम्ही अन्वीच्या बाबतीत पुन्हा करताय काकू. सिंधू म्हणते की अन्वी कुठल्या डॉक्टरकडे जाईल आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाईल ते सुद्धा सांगता येत नाहीये काकू. आणि या सगळ्यामध्ये अन्वीच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर तुम्ही स्वतःला माफ करू शकणार आहे का, असा आता भयानक प्रश्न सिंधूने काकूला केलेला असतो. आणि रागाने आता सिंधू दरवाजा उघडून बाहेर निघून जाते. तर काकू भानावर येत काकूला मोठा शॉक बसलेला असतो. इकडे आता रत्नाकर सोबत राघव हा अन्वीच्या लग्नाचाच विषय बोलत असतो. इकडे आता राघव मोठा प्लान करतो. तेव्हा राजश्री म्हणते की हे लग्न होऊ द्यायचे नाही, याचं आपण प्रयत्न करू.
तर नाही जर काकू ऐकल्या तर काय करायचं? तेव्हा राघव म्हणतो की मग आता आपण पुढचा प्लान करू. तेवढ्यात आता खुर्चीवर बसून राणी तिथे येते आणि म्हणते की कसला प्लान आणि काय चाललंय? तेव्हा रत्नाकर म्हणतो की अन्वीचं लग्न त्या मुलासोबत करू द्यायचं नाही, ह्या विषयावरती आम्ही सगळ्यांनी एकमत केलंय. राणी म्हणते तुम्हाला काय वाटतं, काकू ऐकतील का? तर राजश्री म्हणते प्रयत्न तर आपण करू शकतो ना. रत्नाकर म्हणतो मला वाटतंय ना आपण जर सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला तर काहीतरी होऊ शकतं. राघव म्हणतो अन्वीचं लग्न दुसरं कुणासोबत जरी झालं तरी तिचं आयुष्य बर्बाद होईल आणि ती त्यामुळे खूप मोठी चूकसुद्धा करू शकते. तर आता लगेचच रिषभ म्हणतो म्हणजे आपल्याला जे काही करायचं ते आजच करावं लागणार आहे. पण तेवढ्यात आता सिंधू धावत पळत तिथे येते. तर आता सिंधू तिथून तिची पिशवी घेऊन घाई गडबडीने बाहेर निघून जाते. राजश्री म्हणते ही सिंधू अशी घाई गडबडीने कुठे गेली? तर राघव म्हणतो की आई मी बघतो. तर आता राघव हा बाहेर जाऊन सिंधूला थांबवतो. तर पटकन आता सिंधू अन्वीने लिहिलेली ती चिठ्ठी राघवला दाखवते. राघव ती चिठ्ठी वाचतो तेव्हा राघवला देखील मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू म्हणते की मी या मुलीला इतकं समजावलं पण तरीसुद्धा तिने जे करायचं ते केलंच. तर राघव म्हणतो नाही, अजून तिनं काहीच केलेलं नाहीये. सिंधू म्हणते की राघव ही प्रोसिजर सोपी नाहीये आणि या सगळ्यांमध्ये जर अन्वीला काही झालं तर काय होईल? सिंधू म्हणते की आता मी एक काम करते, मी आयुषकडे जाते आणि आयुषला अन्वी भेटली का हे मी त्याला विचारते. इकडे आता अन्वी एका हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि तिने तोंडाला स्कार्फ बांधलेला असतो. तर आता समोरच सिस्टर आणि डॉक्टर बसलेले असतात. तर आता अन्वी तिचा मोबाईल काढून त्यामधील आयुषचा फोटो बघते आणि म्हणते की सॉरी आयुष, मी आपल्यासाठी हे सर्व करते. त्यानंतर आता डॉक्टर हे मिस अन्वीला बोलावतात. तर आता डॉक्टर अन्वीला विचारतात काय झालं अन्वी? तर अन्वी म्हणते की मी प्रेग्नंट आहे आणि मला हे बाळ नकोय. इकडे आता सिंधू ही आयुषच्या घरी येते आणि आयुषला म्हणते की आयुष अन्वी कुठे आहे? तेव्हा आता आयुष सिंधूला बघून घाबरतो आणि म्हणतो की अन्वी कुठे आहे म्हणजे मी सुद्धा तिला फोन करण्याचा ट्राय करतोय. आयुष म्हणतो मी तिला फोन लावायचा प्रयत्न करू राहिलोय पण तो लागतच नाहीये आणि मला वाटतंय की त्या ओल्ड मॅन सोबत लग्न करण्याऐवजी अन्वीने काही भयानक टोकाचा निर्णय घेतला की काय. सिंधू म्हणते की आयुष असं काही बोलू नको, अन्वी असं काहीच करणार नाहीये. सिंधू म्हणते की आता सगळ्यात अगोदर अन्वीला शोधणं जास्त महत्त्वाचं आहे. तर आता आयुष म्हणतो की तुम्हाला न सांगता अन्वी कुठे गेली असेल? लगेच सिंधू आता अन्वीने लिहिलेली ती चिठ्ठी आयुषला दाखवते. तर ती वाचून आता आयुषला देखील मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता राघव हा त्याच्या गाडीतून अन्वीला शोधायला निघालेला असतो. लगेच राघव हा इन्स्पेक्टर जाधवला कॉल करून सांगतो की मी तुम्हाला एक लोकेशन ट्रॅक करायला सांगितलं होतं, केलंय का ते? तर जाधव म्हणतो की अजून नाही झालं. तर राघव म्हणतो की कशाला एवढा वेळ? इकडे आता ती चिठ्ठी वाचून आयुष हा रडू लागतो. तेव्हा सिंधू म्हणते की आता पस्तावा करण्यात काही अर्थ नाही, त्यापेक्षा जर तू मला मदत केली ना आयुष तर बरं होईल आणि आपण आता अन्वीला शोधूयात.
सिंधू म्हणते की मला एक सांग ना आयुष, तुमचं बोलणं झालं होतं का? तर आयुष म्हणतो हो झालं होतं. सिंधू म्हणते की मग काय म्हणाली अन्वी? तर आयुष म्हणतो की हेच ती म्हणाली, आजी तिचं लग्न त्या ओल्ड मॅनसोबत लावते ना म्हणून ती थोडीशी टेन्शनमध्ये होती. आयुष म्हणतो की मॅम माझी आजीसुद्धा माझे यासाठी मुलगी शोधतायत. आयुष म्हणतात की त्या माझं लग्न ठरवायला गेला आणि मला अन्वीशी लग्न करायचंय. आयुष म्हणतो की मी माझं लाईफ अन्वीशिवाय इमॅजिन करू शकत नाही मॅम. सिंधू म्हणते की अन्वी डॉक्टरकडे जाणार आहे वगैरे काही सांगितलं होतं का तिने? तर आयुष म्हणतो की नाही. आयुष म्हणतो की मी तिला फोन लावायचा खूप वेळपासून प्रयत्न करतोय पण फोन काही लागतच नाहीये. तर पुन्हा आता सिंधू अन्वी कुठे गेली असेल याचा विचार करू लागते. इकडे आता सिंधू ताबडतोब राघवला फोन करते आणि म्हणते की अन्वीचं लोकेशन काही कळलं का राघव? राघव म्हणतो की नाही, मला ते अजून कळलं नाही, पण तू आयुषची भेट घेतली तेव्हा त्याच्याकडून काही अन्वीचा क्ल्यू मिळाला का? तर सिंधू म्हणते नाही, त्याला सुद्धा अन्वी कुठे गेली हे माहीत नाहीये राघव. सिंधू म्हणते की त्या अन्वीला मी किती वेळा समजावण्याचा प्रयत्न केला पण ती खूप हट्टी आहे. तर राघव म्हणतो हे बघ, यात अन्वीची काहीच चूक नाहीये सिंधू, त्या वयस्कर मुलासोबत लग्न करावं लागेल या प्रेशरखाली तिने हा टोकाचा निर्णय घेतलाय सिंधू. सिंधू म्हणते की आता काय करायचं आणि या अन्वीला कुठे शोधायचंय? आणि राघव आपण शोधायच्या अगोदरच तिने सगळं उरकलं तर काय करायचं? तेव्हा ते कोढ्यातले बोलणे ऐकून आता इकडे आयुषला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता शकुंतला काकू ही पुन्हा रत्नपारख्यांच्या घरी येते आणि काकूला म्हणते की आमदारीन बाई, तू पुन्हा एकदा खालची पातळी गाठली आणि माझ्या लेकाचं लग्न करण्यासाठी तू सिंधूला सांगितलं की आमच्या लेकाला किडनॅप कर म्हणून आणि सिंधूने आमच्या लेकाला किडनॅप केलं आणि आता कुठे आमचे आयुष्यराव असा प्रश्न आता शकुंतला काकू ही आता काकूला करते. तेवढ्यात आता दरवाजात येत लगेचच सिंधू म्हणते की याला म्हणतात चोरावरती मोर. सिंधू म्हणते की यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा आणि आयुष कुठे आहे हे मी शोधून काढेल. तर पाठीमागून राघव तिथे येत म्हणतो की आपण अन्वी आणि आयुषला शोधून काढू आणि खरा गुन्हेगारही शोधून काढू. तर आता राघवने आता अन्वी आणि आयुषला शोधून काढून खऱ्या गुन्हेगारालाही शोधून काढण्याचे आता सांगितलेले असते. तर आता आयुष आणि अन्वीला शोधून काढून राघव आणि सिंधू खरा गुन्हेगार कसा शोधतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.